साड्यांना इस्त्री करताना शॉर्ट सर्किटने लागलेल्या आगीत लाखो रुपये किंमतीच्या साड्या, शिलाई मशीन्स, प्रापंचिक साहित्याचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही घटना शुक्रवारी दुपारी विचारेमाळ परिसरातील धरतीमाता हाऊसिंग सोसायटीत घडली. अग्निशमन दलाचे दोन बंब तातडीने घटनास्थळी दाखल होत ही आग विझवली. अग्निशमन दलाकडून मिळालेली माहिती अशी की, धरतीमाता हाऊसिंग सोसायटीमध्ये सुनीता कांबळे यांच्या मालकीचे दोन मजली घर आहे. या घराच्या दुसऱ्या मजल्यावरील खोल्या त्यांनी उत्तर प्रदेशातील मोहम्मद रफिक अली यांना भाड्याने देण्यात आल्या आहेत. ते पत्नी आणि दोन मुलांसह गेल्या 4 वर्षांपासून राहतात. साड्यांना पिकोफॉल आणि सजावट करून त्या साड्या सुरतला पाठविल्या जातात. शुक्रवारी दुपारी साड्यांना इस्त्री करण्याचे काम सुरू होते. यावेळी महम्मद हे प्रार्थनेसाठी ते सदर बाजारमधील मशिदीमध्ये गेले होते. यादरम्यान कपड्यांनी पेट घेतली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. कांबळे कुटुंबियांनी दुसऱ्या मजल्यावर धाव घेऊन तात्काळ घरातील सिलेंडर बाहेर काढले. दरम्यान स्थानिक नागरिकांनी अग्निशमन दलाला वर्दी दिली. कसबा बावडा फायर स्टेशन आणि सासने ग्राउंड फायर स्टेशनकडील दोन बंब घटनास्थळी दाखल झाले. मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, स्थानक अधिकारी जयवंत खोत, चालक नवनाथ साबळे, सैफ म्हालदार, मनीष कुंभार, विजय पाटील, अजित मळेकर, आशिष माळी यांनी आग विझवण्यासाठी तत्परतेने प्रयत्न सुरू केले. आगीचा भडका मोठा होता, त्यामुळे स्थानिक रहिवाशांनी आग विझवण्यासाठी कर्मचाऱ्यांना मदत केली. सुमारे तासाभरात ही आग आटोक्यात आली. या आगीमध्ये मोहम्मद अली यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. याबाबतची नोंद शाहूपुरी पोलीस ठाण्यात झाली आहे. या सोसायटीचा परिसर दाटीवाटीचा आहे. त्यात कपड्यांनी वेगाने पेट घेतल्याने आगीने काही क्षणात रौद्र रूप धारण केले. ही आग अन्य घरांमध्ये पसरेल या भीतीने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. अग्निशमन दलाचे जवानांनी तत्काळ जीवाची बाजी लावत आगीवर नियंत्रण मिळवले आणि नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला.